कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रातील डांबरी रस्त्यांवर मोठे खड्डे पडले असून ते अद्यापही बुजवण्यात आले नाहीत. मनसे आमदार राजू पाटील यांनी याविषयी पालिका प्रशासनाला यापूर्वीच इशारा दिला होता, परंतु तरीही रस्त्यातील खड्डे बुजवले गेले नाहीत. परिणामी गुरुवारी मनसे डोंबिवली शहर प्रमुख राहुल कामत यांनी चाळेगाव ठाकुर्ली येथे रस्त्यावरील खड्ड्यांविषयी अधिकाऱ्यांना फैलावर घेऊन दोन दिवसात खड्डे बुजवले नाहीत तर अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे करणार असा इशारा दिला. डोंबिवली शहरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन दुर्घटना घडू शकते, अशा अनेक घटना यापूर्वीही झाल्या आहेत. गणेशोत्सवानिमित्ताने दरवर्षी खड्डे बुजवणे हे काम जर माहीत असते तर मग वाट कुणाची बघताय, त्यासाठी पूर्वतयारी का केली जात नाही? जर काम करायचं आहे मग ते वेळेत करा ना, अशी विचारणा राहुल कामत यांनी पालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांना केली. त्याचबरोबर कार्यकारी अभियंता मनोज सांगळे, उपअभियंता विनयकुमार विस्पुते यांना खड्ड्यांविषयी जाब विचारला. दरम्यान मनसे नेते तथा आमदार प्रमोद पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दोन दिवसात खड्डे न बुजवल्यास महापालिका अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे करू असा इशारा दिला होता, याची त्यांनी पुन्हा आठवण करून दिली. अधिकारी हे आमचे परिचयाचे असून त्यांना नाईलाजाने खड्ड्यात उभे करावे लागेल, अशी वेळ येऊ देऊ नका असेही त्यांनी सांगितले. एवढं सांगूनही काही फरक पडला नाही तर या दोघांना नक्की खड्ड्यात उभे करणार असे त्यांनी सांगितले. मनसे नेत्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार अभियंत्यांना खड्ड्यात उभे करण्याच्या भूमिकेमुळे ज्या ज्या रस्त्यांवर खड्डे आहेत ते रस्ते कोणत्याही परिस्थितीत आज रात्रीपर्यंत सुस्थितीत करून देण्याचे आश्वासन शहर अभियंत्यांकडून देण्यात आले. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहिल्यास मनसे अभियंत्यांची गय करणार नाही असे त्यांनी सांगितले. यावेळी शहर अध्यक्ष राहुल कामत, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे, विधानसभा सचिव उदय वेळासकर, शहर सचिव संदीप म्हात्रे, उपशहराध्यक्ष प्रेम पाटील, विभागाध्यक्ष प्रदीप चौधरी, कदम भोईर शाखाध्यक्ष विजय यादव, संजय रसमाळकर, राजस लिंगायत, रितेश पाटील, सागर मुळे, तेजस शिंदे, पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.